नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जान्हवी, आनंद, Akshay, Rama हे रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात. तर जान्हवी म्हणते की चला आपण एक मस्त अशी सेल्फी काढूयात. तर Rama आणि Akshay ने तोंड हे वाकडे केलेले असते. तर जान्हवी म्हणते की अरे तुम्ही असे का तोंड वाकडे करतात, स्माईल व्यवस्थित द्या म्हणजे फोटो व्यवस्थित येईल. तेव्हा Rama आणि Akshay जवळ येतात तर मस्त अशी सेल्फी काढत असतात. तेवढ्यात एक जोडी येते आणि टेबलवर बसते. तर जान्हवी म्हणते की काय हो, ते इतके लेट आले तरीसुद्धा त्यांना टेबल दिला आणि आम्ही इतक्या लवकर येऊनसुद्धा तुम्ही आमचं बुकिंग कॅन्सल केले. तेव्हा ती मॅडम म्हणत असते की ते वेळेत आले म्हणून त्यांना तो टेबल दिला, परंतु तुम्ही वेळेत नाही आल्यामुळे तुम्हाला येथे बसवले. तेव्हा जान्हवी रागाने खाली बसते. तर आनंद म्हणतो की खरंच ती आपल्याला टोमणा मारून गेली जानू. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी, मला खरंच भूक लागली. तेव्हा Akshay म्हणतो की खरंच मला सुद्धा भूक लागली, मला काही सुचत नाही. आणि तेवढ्यात एक कपल्स येते आणि पुन्हा त्या टेबलवर जेवणासाठी बसते. तर आनंद म्हणतो की ते बघ. तेव्हा Akshay म्हणतो की दादा तू खाली बस आणि त्या मॅडमला विचारतो की काय मॅडम, ते कपल्स आत्ता आले आणि आतमध्ये घुसले आणि ते डायरेक्टली आतमध्ये सुद्धा गेले, ते तर आमच्या नंतर आले, ते सुद्धा आतमध्ये गेलेत, याला काय अर्थ आहे, आम्ही इतका वेळ येथे बसलो, मग आम्ही केव्हा जेवणार? तेव्हा ती मॅडम म्हणत असते की आओ सर, तसे काही नाही, तेथे फक्त दोनच जागा रिकाम्या होतात आणि तुम्ही तर चौघीजण आहात आणि तेथील टेबल हा रिकामा असल्यामुळे ते ॲडजस्ट करायला रेडी आहेत. Rama ला मात्र हसू येत असते. तर Akshay म्हणतो की प्लीज लवकर काहीतरी करा, आम्हाला खरंच खूप भूक लागली. तेव्हा जान्हवी म्हणते की आता वाटच बघावी लागेल आणि बेबी खरंच मला आता खूप भूक लागली. त्यानंतर इकडे Reva ही अथर्व पुढे हात जोडते, मी मान्य करते की मी खरंच खूप चुकले, परंतु अथर्व तू मला त्रास देऊ नको. तर अथर्व रागाने म्हणतो की त्रास, आणि रागाने तो Reva चा हात धरतो आणि काय 1.5-2 वर्ष तू माझ्यापासून लांब राहिलीस तेव्हा मला किती त्रास झाला हे तर तुला कळलेच पाहिजे, त्यामुळे मी तुला असेच सांगून टाकणार का सब्र का फल हा मीठा होत आहे, त्यामुळे एक ना एक दिवस मी तुला माझ्यासोबत नक्की घेऊन जाणार. इतके दिवस तू जशी मला सोडून आली होती मग त्याचा मला जितका त्रास झाला त्याचा थोडासा तरी बदला मी तुझ्याकडून घेणार आणि तो कसा घ्यायचा हे तर मी तुला आत्ता नाही सांगणार, ते मी करून दाखवणार आणि सांग ना तू कशी त्याच्या मिठीत शिरली. तर Reva म्हणते की नाही नको. तर अथर्व म्हणतो की मला करून दाखव की मिठीत कशी शिरली. Reva बाजूला होत असते. तर अथर्व म्हणतो की त्याच्या मिठीमध्ये गेली मग माझ्या मिठीमध्ये येण्यासाठी काय होते, आणि जबरदस्तीने तो Reva ला मिठीत घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर Reva नाही नको रडत ओरडत असते आणि रागाने रडत असती अथर्वला बाजूला करते.
त्यानंतर इकडे सर्वजण जेवणासाठी टेबलची वाट बघत असतात. तर Rama म्हणते की मला काय वाटतं की असे वाट बघण्यापेक्षा आपण एखादा खेळ खेळूया. तर आनंद म्हणतो की अगं रमे नको. तेव्हा Akshay म्हणतो की किती ऊन आहे आता आणि खेळ खेळतेस, मला आता बाहेर नाही जायचे. Rama म्हणते की अहो पण आता वेळ जावा म्हणून एखादा खेळ खेळूयात, दुसऱ्यांच्या जेवणावर किती वेळ आपण त्यांच्याकडे बघणार, मग खेळ खेळूयात आपण. आणि खेळ असा आहे की दुसऱ्याच्या मनात डोकवायचे, मनाच्या डोहात असे त्या खेळाचे नाव आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की दुसऱ्याच्या मनात डोकवायचे म्हणजे असे डोकवायचे का? तर आनंदला हसू येते. Rama म्हणते की जान्हवीताई तसे नाही, थांबा मी सांगते. तेव्हा Rama समोर जे दोन माणसं बोलत असतात त्यांच्याकडे बोट करून दाखवतेत आणि ते दोघे नक्की काय बोलत असतील याचा आपण विचार करूयात, मग आपला वेळ नक्की वाया जाईल. तेव्हा Akshay म्हणतो की हो खरंच हा इंटरेस्टिंग गेम तर आहेच, मला असे वाटते की ते दोघे सेल्स आणि मार्केटिंगमधील माणसे असतात ते बघ त्यातले असणार, बहुतेक ते त्यांचं एखादं प्रॉडक्ट किंवा औषध विकत असतील. एकाला वजन कमी करायचे आणि एकाला वाढवायचे. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे आपल्या पाठीला घाम येतो, नाहीतर उन्हाळ्याची ते त्यासाठी स्पेशल पावडर विकत असतील. ती असते ना पाठीला सुटली कंड आणि वापरा आमची पावडर थंड थंड. तर आनंद म्हणतो किंवा असे की तुमच्या पाठीला येते खाज पण तेथे तुमचा हात पोचत नाही आज, मग काय करायचे, तर आम्ही घेऊन आलो तिसरा हात. तर जान्हवीला खूप हसू येत असते. तर आनंद म्हणतो की जो हात पोहोचेल तुमच्या पाठीपर्यंत. तर Akshay म्हणतो की जर आपले पैरों में दर्द होता है तब कलिंगड़ से एक पाउडर बनती है, उसमें जीरा या हल्दी मिक्स करके ढवळ ढवळ के इसमें 2-3 बार पियो तो इससे तंदुरुस्त ताकतवर हो जाओगे. तर Rama ला हसू येत असते. तर आनंद खुश होऊन म्हणतो तर मग तुमचे होऊ शकतात 4 राऊंड. तर Akshay म्हणतो की 4 राऊंड म्हणजे तुम्ही जिने एक 4 वेळा वर खाली चढू शकता. त्यानंतर इकडे रागाने अथर्व मेणबत्त्या पेटवत असतो. तर Reva म्हणते की अथर्व काय करतो हा नॉनसेन्सपणा, खरंच मला श्वास घेण्यासाठी खूप त्रास होतो, तू प्लीज हे सर्व थांबव. तर अथर्व म्हणतो की काय मी नॉनसेन्सपणा करतो आणि जेव्हा तू माझ्या घरी होती तेव्हा तू माझ्याशी वागत होते ते काय होते? तेव्हा Reva म्हणते की तरीसुद्धा तुझ्या आईने मला कधी बोलून दिले का? तुम्ही दोघेजण माझ्याबरोबर कसे वागलात? मला तो त्रास जरी आठवला तरी खूप किळस वाटते. तेव्हा अथर्व म्हणतो की ते कसेही असले तरी आमचे घर होते. Reva म्हणते की तरीसुद्धा मला तेथे गुदमरल्यासारखे होत होते. तेव्हा अथर्व म्हणतो की म्हणून तुला तेथून बाहेर पडायचे होते, येथे छान AC आहे, झोपण्यासाठी डबल बेडसुद्धा आहे, छान गादी आहे, सर्व काही ऐशो आरामच आहे. तेव्हा Reva घाबरतच म्हणते की हे माझे नशीब आहे. तर अथर्व म्हणतो तू हे सर्व मला फसून मिळवले, पण डोंट वरी, तुला त्या जुन्या कष्टाची आठवण करूनच देण्यासाठी हे सर्व मी करतो. तेव्हा Reva इतकी घाबरलेली असते आणि रडत म्हणते की खरंच अथर्व मला खूप त्रास होतो, तू हे सर्व थांबव. तेव्हा अथर्व म्हणतो की माझ्या बेबीला श्वास घेण्यासाठी त्रास होतो, दम लागतो का? आणि अरेच्छा मी आता काय करू शकतो, माझ्या हातामध्ये हा छोटासा फॅन आहे, मी तुला हवा घालू शकतो का? माझ्या बेबीला दाखवू का, देऊ का थोडा वारा घालू? आणि रेवाकडे तो छोटासा फॅन धरतो आणि आता बरे वाटते का असे विचारतो. तर Reva पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि तेवढ्यात पार्वती आजी रेवाला आवाज देते आणि दरवाजा वाजू लागते. तर अथर्व उठतो आणि दरवाजा उघडतो. तर आजी विचारते की इतके गरम का होते? तर अथर्व म्हणतो की बरे झाले आजी तुम्ही आलात. तेव्हा Reva मात्र रडत असते. तर पार्वती आजी अथर्वकडे बघत असते. त्यानंतर इकडे Rama, Akshay, जान्हवी आणि आनंद हे गेम खेळण्यामध्ये इतके मग्न झालेले असतात आणि एकमेकांबरोबर हसत असतात. तर ती मॅडम जान्हवी मुकादम असा आवाज देऊ लागते, तरीसुद्धा त्यांचे लक्ष त्या मॅडमकडे जात नाही, कारण त्यांना टेबल द्यायचा असतो. तर ती मॅडम पुन्हा आवाज देत असते, परंतु कुणाचेच लक्ष जात नाही. तर ती मॅडम जे दोन माणसं असतात तर ते टेबल बुक करण्यासाठी आलेले असतात, तर तो टेबल त्यांना देते. तेव्हा जान्हवीचे त्या दोन माणसांकडे लक्ष जाते. तर जान्हवी म्हणते की हे ते दोन माणसं तिकडे होती आणि ते जेवणासाठी बसले, मग त्यांना टेबल का देण्यात आला? तेव्हा जान्हवी उठते आणि त्या मॅडमला म्हणते की तुम्ही यांना आतमध्ये कसे जाऊन दिलेत, याला अर्थ काय? आत्ता तर आमचा नंबर असायला हवा होता. तेव्हा ती मॅडम म्हणते की मी तुम्हाला मिसेस जान्हवी मुकादम किती 2-3 वेळेस आवाज दिला होता, परंतु तुमचे लक्षच नव्हते, मग दुसरे आतमध्ये गेलेत. तेव्हा जान्हवी म्हणते की याला काय अर्थ आहे आणि जागेवर जाऊन बसते की माझी खरंच खूप चिडचिड होते, कारण खूप भूक लागली. Akshay तर टुकल्याच घेत असतो. तर आनंद म्हणतो की जानू मला सुद्धा खूप जाम भूक लागली. तर Rama म्हणते की त्यापेक्षा आपण घरी जेवून आलो असतो तर बरे झाले असते. तेव्हा जान्हवी म्हणते की मला असे वाटते की दुसऱ्याच्या ताटातून घ्यावे आणि खावे, खरंच खूप भूक लागली. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ जान्हवी, तू असे काही करणार नाही आणि मुळात तू जाणारच नाही, कारण तुझ्यात तशी हिंमत नाही. जान्हवी म्हणते की काय तुला नेमकं काय म्हणायचे, मी करू शकत नाही. तर आनंद म्हणतो की हो पैज लागली की तू असे काही करणारच नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की आत्ता माझे डोके फिरले, मग अशा वेळेस तू मला चॅलेंज करू नकोस, नाहीतर ते चॅलेंज मी पूर्ण करेल. तेव्हा आनंद म्हणतो की हो लागली पैज. तर जान्हवी म्हणते की हे बघ बेबी, मी नक्की कुणाच्या तरी ताटातून काहीतरी घेऊन येईल. तर Rama म्हणते की अहो जान्हवीताई जाऊन द्यात, ते असेच म्हटले, तुम्ही सोडून द्या. तर जान्हवी ऐकायला तयार नसते. हा चॅलेंज म्हणतो मग ही पैज मी पूर्ण करते की नाही ते बघतच राहा.
जान्हवी आनंदला म्हणते की पैंज आहे आणि मी जर जिंकले तर तुला जे मागेल ते द्यावेच लागेल. आनंद म्हणतो की हो, कशाला टेन्शन घेते, तू मला जाऊनच दाखव. तेव्हा जान्हवी लगेच उठते आणि जाते. तर Rama म्हणते, आनंद दादा तुम्हाला शांत बसण्यासाठी जमत नाही का हो? Akshay म्हणतो की अरे दादा कशाला वहिनीला तू डिवसलेच. तेव्हा आनंद म्हणतो की अरे तू थांब, आता फक्त मजाच बघत राहा. जान्हवी खरंच खूप टॅलेंट आहे, ती आपल्यासाठी नक्की त्यांच्याशी गोड बोलून जेवण घेऊन येईल. खरंच माझी बायको खूप टॅलेंटेड आहे, अगदी हुशार. तेवढ्यात जान्हवी ही काही कागदामध्ये वडे घेऊन येते आणि चला मी पैन जिंकले आणि लवकर चला नाहीतर ते आपल्या मागे लागतील. तेव्हा Rama म्हणते की काय जान्हवीताई तुम्ही वडे चोरून आणलेत? तेव्हा जान्हवी म्हणते की चला लवकर नाहीतर ते आपल्याला पकडतील. तर Rama म्हणते की तुम्ही काय केलेस, त्यामुळे तुम्ही जा अगोदर येथून पळून. मी एक काम करते, माझ्याकडे एक आयडिया आहे आणि तिकडे गेल्यानंतर आपले पोटसुद्धा भरेल, चला आपण जाऊयात, मी तुम्हाला नेते. असे बोलून Rama सर्वांना घेऊन तेथून बाहेर पडते. तर इकडे Reva खूप रडत असते. तेव्हा पार्वती आजी ते सर्व बघून विचारते की काय आहे हे सर्व मेणबत्त्या कशाला? तर अथर्व म्हणतो मी सुद्धा हे सर्व जेव्हा पाहिले तर Reva ला विचारते की हे सर्व काय चालले? तर ती मला म्हटली की कसली तरी पूजा आहे आणि ब्लँचेट आहे ब्लँचेट. तर पार्वती आजीला ते ऐकून धक्का बसतो. तर अथर्व पार्वती आजीसमोर Reva ला म्हणतो की Reva तू का स्वतःला असा त्रास करून घेतेस, या आशाने तुला मार्ग नाही मिळणार. तर पार्वती आजी म्हणते की Reva काय गं डोकं फिरले का तुझे, माझ्या घरात हे असले उद्योग नाही चालणार, सांगून ठेवते. तर इकडे Rama ही Akshay, आनंद आणि जान्हवीला बाहेर घेऊन येते आणि एका स्टॉलवर घेऊन येते आणि इथले चालेल का असे विचारते. तर सर्वजण म्हणतात की खरंच खूप भूक लागली, चालेल ना. आणि ते सर्वजण तेथे बसतात. तर Rama त्या स्टॉलवाल्यांना विचारते की दादा काय ओळखले का, कसे आहात? तर तो दादा म्हणतो की हो मस्त आहे, तुम्ही? म्हणते की 4 पराठे द्या. तर तो माणूस म्हणतो की हो तुम्ही इतक्या दिवसातून आला, रमाताई नक्की लवकर करतो. तेव्हा Rama ही Akshay जवळ येऊन बसते. त्यानंतर इकडे पार्वती आजी Reva वर भयंकर चिडते, ही अंधश्रद्धा मला मान्य नाही. तेव्हा अथर्व म्हणतो की आजी मी Reva ला हे समजावत होतो की तुम्ही जे म्हणता ते, आणि Reva ला विचारतो की मी तुला समजून सांगत होतो की नाही, आणि Reva हे असे सर्व केल्याने तुझी आई जेलमधून नाही सुटणार. तेव्हा पार्वती आजी म्हणते की आई जेलमधून सुटणार नाही म्हणजे काय? तेव्हा अथर्व म्हणतो की हिची आई जेलमध्ये आहे आणि ती जेलमधून सुटावी म्हणून बहुतेक ही हे असे सर्व काही करत असेल. तेव्हा Reva ही घाबरतच अथर्वला म्हणते की मी हे सर्व नाही करत. तेव्हा अथर्व Reva च्या जवळ येतो आणि बोलू नकोस, खरंच शांत हो, तुला खूप त्रास होतो, तुला श्वास घेता येत नाही आणि हे सर्व तूच केले.
आपण एक काम करू, तुझ्या आईला सोडवण्यासाठी एक चांगला वकील शोधूयात, परंतु तू हे सर्व मार्ग निवडला तो योग्य नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की या मुलीचं खरंच कठीण आहे आणि Reva तू तिकडे गेल्यानंतर एकटी राहशील म्हणून तुला या घरामध्ये ठेवून घेतले, परंतु आता तर हे करण्यामध्ये मला काही पॉईंट नाहीच. Reva तुला एका डॉक्टरांची गरज आहे. तर Reva ला आणखीन रडायला येते. तर अथर्व म्हणतो की हो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मूर्ख मुलगी आणि निघून जाते. तर अथर्व म्हणत असतो की कसे करते हे बघा आणि Reva ला म्हणतो की कळले का तुला माहिती आहे की आजी काय म्हटल्या ते, आणि मी लोकांच्या मनातील भावना ओळखतो, मी मनाचा डॉक्टर तर आहे ना. तर Reva रडतच म्हणते की अथर्व तू माझा बदला घेण्यासाठी हे सर्व करतो. तर अथर्व म्हणतो की काय तू इतकी हुशार आहे की तुला लगेच सर्व कळाले, हे सर्व तुझ्याच कष्टाचे चीज आहे, तुम्हाला दिलेल्या त्रासाचा बदला. तर Reva ला खूप घाम येतो. तर अथर्व म्हणतो की काय माझ्या बेबीला घामसुद्धा आला आणि थांब मी फॅन ऑन करतो म्हणून तो छोटा फॅन तो हातामध्ये घेतो. तेव्हा Reva तर खूप रडत असते. तर इकडे आनंद हा Rama ला म्हणत असतो की तू सांग ना, खरंच खूप भूक लागली. तर तो दादा त्यांच्यासाठी पराठे आणून देतो. तर सर्वजण खातात आणि खरंच खूप छान आहे नाद खुळा, खरंच खूप भारी आहे. सर्वांना ते थालीपीठ खूप आवडते. तर Rama आणखीन मागवते आणि त्यानंतर मसाल्याच्या ताकावर मस्त असा ताव मारतात. तेव्हा जान्हवी म्हणते की वा, ताक एकच नंबर. तेव्हा Akshay त्या दादांना म्हणतो की कमाल, अप्रतिम चव. तर दादा खुश होऊन म्हणतात की thank you. तेव्हा Akshay म्हणतो की पोट भरले आणि यावरती जर गादी टाकून दिली तर मी असा सुद्धा इथे झोपू शकतो. तेव्हा आनंद म्हणतो की दादा यासाठी एक गादी पार्सल. तर जान्हवी विचारते की काय येथे गादीसुद्धा भेटते का? तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू नाही, गंमत केली, पण रमे खरंच एकच नंबर, खूप भारी जेवण झाले. आनंद म्हणतो की आता इतके भारी जेवण झाले तर जेवणानंतर एक बनारसी पान तर घ्यायलाच हवे. तेव्हा Rama म्हणते की हो, मी येथे एक पानवाला आहे, आनंद दादा तुम्हाला दाखवते. आनंद म्हणतो की काय पानवाला सुद्धा तुझ्या ओळखीचा आहे? तर Rama म्हणते की नाही, मी तुम्हाला घेऊन जाते. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी Akshay ला फोन करत असते. तर अथर्व म्हणतो की आजी तुम्ही शांत व्हा, मी फोन लावतो. तेव्हा अथर्व Akshay ला फोन लावतो. तर इकडे Rama, Akshay आणि आनंद, जान्हवी हे निघलेलेच असतात आणि म्हणतो की फोन आला, अथर्वचा फोन आला. तेव्हा Rama म्हणते की त्या अथर्वचा फोन तर अजिबात उचलायचा नाही. तेव्हा Akshay फोन कट करतो. तर सर्वजण घरी येतात. तर पार्वती आजी Akshay वर इतकी भडकते की तो फोन कटच कसा करू शकतो आणि फोन उचलण्यासाठी काय होते, मज्जा मस्ती करून झाली का असे रागाने विचारते. तर Akshay विचारतो की आजी काय झाले, तू इतकी चिडली का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की येथे घरी लोकांचा जीव गेला तरी चालेल, परंतु तू बायकोचं बैल होऊन बाहेर मात्र फिर. तेव्हा Rama आणि Akshay धक्क्याने पार्वती आजीकडे बघत असतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.